कायदा हातात घेणार यावर अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई, ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांचा इशारा. पहलगाम, काश्मीर येथे मागील महिन्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 हिंदू नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर भारत पाकिस्तान दरम्यान तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर काही समाजकंटक अफवा पसरवून दोन समाजांमध्ये दंगल घडवण्याचा कट रचत आहे. रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि पोलीस प्रशासनास सहकार्य करा. सत्यता न तपासता अफवा पसरवणे हा दंडनीय गुन्हा असून असे समाजविघातक कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केलंय. भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर राबवून पहलगाम हल्ल्याला ठोस प्रत्युत्तर दिले असून त्यामुळे भारत पाकिस्तान तणाव आणखी वाढला आहे. ही संधी साधून काही असामाजिक घटक समाजात तणाव वाढवू पाहत आहेत. त्यामुळे नागरिकांनी अधिक सतर्क राहावे, असे चव्हाण यांनी सांगितले. जर कोणी अफवा पसरवत असल्याचा संशय आला तर तात्काळ पोलिसांच्या 112 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा किंवा जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. पोलीस व गुप्तचर यंत्रणा पूर्णतः सतर्क असून समाजात शांतता व सलोखा राखण्यासाठी कठोर पावले उचलली जात आहेत. ठाणेदार चव्हाण यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले की अफवा पसरवून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न मुळीच खपवून घेतला जाणार नाही. नागरिकांनी अफवांपासून दूर राहून सौहार्द राखावे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी. कायदा हातात घेणाऱ्यांची गय केली जाणार नाही. समाजामध्ये कोणत्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडून दंगल सदृश्य परिस्थिती उद्भवणार नाही, यासाठी पोलीस प्रशासन योग्य ती उपाययोजना करत असून परिस्थितीवर लक्ष ठेवू नये. परंतु समाजातील काही समाजकंटक खोट्या अफवा पसरवून विनाकारण दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच कायदा बाधित राहण्यासाठी नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. खोट्या अफवा पसरवून कायदा हातात घेऊन कोणी कायद्याचं उल्लंघन करीत असेल तर कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता संबंधित व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी दिलाय. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.